नमस्कार, हवा कुणाची या भागामध्ये स्वागत. maval loksabha मतदारसंघामध्ये आपण फिरतोय आणि पिंपरी चिंचवड, पिंपळे सौदागर वगैरे जो भाग आहे त्या भागामध्ये आपण आहोत. आणि इथं जी लढत आहे ती दोन शिवसेना गटामध्ये आहे. संजोग वाघेरे विरुद्ध श्रीरंगाप्पा बारणे अशी ही लढाई आहे. तुम्ही इथले मावळचेच आहात का? इथले कुठले तुम्ही? लातूरचे. तुम्ही कुठले मावशी? इथलेच का? हां, बीडचे आहेत. बरं, ठीक आहे, हरकत नाही. स्थानिक इथं लोक नाही आहेत हे जे आत्ता विक्रेते आहेत. पण आपण आणखीन इकडं बघूया, तिथं काही नागरिक आहेत, संध्याकाळी इथं गप्पा मारायला वगैरे आहेत. तुम्ही कुठले वोटर आहात का? वोटर, मतदार आहात? वोटर नाही, स्टुडंट आहात. बरं, ठीक आहे. आपण इथं काही आणखी नागरिक आहेत, आपण त्यांना विचारूयात. सर, हवा कुणाची maval loksabha मतदारसंघामध्ये?
आप्पांची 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 बिलकुल.
आप्पांची. बरं, कोण म्हणजे श्रीरंग आप्पा बारणे.
श्रीरंग आप्पा बारणे.
बरं, काय वाटतं तुम्हाला सर?
नाही, त्यांनी भरपूर विकास काम केलेले आहेत.
काम केलेलं आहे.
हो हो. आणि कसं आहे, खाली पण आप्पा म्हणजे आप्पांना वोट म्हणजे मोदींना वोट, मोदींना वोट, बरोबर.
आप्पांना वोट म्हणजे मोदींना वोट. ओके, बरं. पण दहा वर्ष झाले तरी पण अजून कंटाळा आलेला नाही.
नाही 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 बिलकुल बिलकुल. जेवढं का जेवढा विकास होतो आहे त्यामुळे मग आप्पा ठीक, बिलकुल बिलकुल.
आप्पा ठीक आहे. बरं, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत आप्पा विरुद्ध वाघेरे दोन्ही याच भागातले मला वाटतं उमेदवार दिलेले आहेत?
दोन्ही दोन्ही याच भागातले आहे. मावळमध्ये म्हणजे एक उमेदवार जे आहे ते पिंपरीतले आहे आणि एक इथंच राहिला आहे, आपल्या थेरगावमध्येच राहिला आहे.
बरोबर, हां
तर आतापर्यंत जर बघता तुम्ही, जर विकास जे बघता तर अल्टिमेटली एक टर्म तरी मोदी पाहिजे, हे गरजेचं.
हां, अजून एक टर्म मोदी पाहिजेच आहे.
अजून एक टर्म मोदी पाहिजे, मोदी गरजेचा आहे म्हणून बारणे पाहिजे.
बरं, म्हणून बारणे पाहिजे का? बरं, पण काय जसं यांनी सांगितलं, काय वाटतं विकास काय केला म्हणजे काय काय केला असं वाटतं तुम्हाला?
आता ब बघा, ऑल ओव्हरमध्ये देशाची जी प्रगती हो राहिली आहे ती जी बघतोय आपण ती मोदीमुळेच हो राहिली, असं अल्टिमेटली गोष्ट आहे आणि हे दिसतंय म्हणजे याच्यावर.
पण तुमच्या दृष्टीने उमेदवार कोण ते महत्त्वाचं नाही आहे, मोदी पाहिजे.
नाही नाही, आम्हाला मोदी पाहिजे, तो महत्त्वाचा भाग आहे.
बरं, तुमचं काय, तुम्ही काय असंच विचार करता तुम्ही का तुम्हाला वाटतं की उमेदवार पण महत्त्वाचं आहे, फक्त पक्ष किंवा हे नाही, स्थानिक हे पण महत्त्वाचं आहे?
नाही, स्थानिक पण महत्त्वाचं आहे ना.
महत्त्वाचं आहे ना स्थानिक.
हो.
त्या त्या दृष्टीने तुम्हाला काय वाटतं, कोण योग्य वाटतं तुम्हाला?
आम्हाला श्रीरंग बारणेच वाटतात.
बारणे वाटतं.
हो.
दहा वर्ष झालं आहेत ते, कुठले कुठले काय सांगता येईल त्यांनी?
आता त्यांचे कार्य बरेच काही कार्य आहेत, सांगायचे म्हणाल तेवढे कमीच आहेत.
बरं, कमीच आहे.
पूर्ण पोर्टफोलिओ आहे त्यांचा आणि आम्ही पूर्वीपासनं त्यांना ओळखतो, त्यांचे कार्य सगळे बघितलेले आहेत आम्ही, त्यामुळं आमच्यासाठी तेच आहेत.
बरं, तेच आहे.
हो.
आपण इथं बघतोय बघा, इंटरेस्टिंग आहे की बारणेंना मत म्हणजे मोदींना मत, आणि बारणे यांनी विकास केलेला आहे असं त्यांचं ठाम मत आहे. जरी दहा वर्ष झाले असले तरी त्यांना आणखीन एक संधी दिली पाहिजे, मोदींना पण आणखी संधी दिली पाहिजे.
लोकसभेची निवडणूक आहे, maval loksabha मतदारसंघामध्ये आम्ही आलेलो आहोत. इथं इथलेच दोन स्थानिक उमेदवार आहेत, बारणे आणि वाघेरे, याच भागातले. काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा आहे या दोघांपैकी?
बारणे बारणे हां, त्यांनी चांगलं काम केलेलं आहे.
बारणेची. बरं, काय असं वाटतं तुम्हाला? चांगलं काम केलं.
हो, मागं.
काय काय सांगता येईल तुम्हाला नागरिक म्हणून अपेक्षा?
आता तसं वास्तविक मी इथला नाही, पण मला कल्पना आहे.
बरं, ओके, तुम्हाला असं वाटतंय.
हो.
बरं, पण तुम्ही काय बघता? उमेदवार बघता, पक्ष बघता, निवडणूक?
नाही, आम्ही उमेदवार बघतो.
उमेदवार बघता.
हो.
मग तुम्हाला बारणे योग्य वाटतात.
हो, बारणे.
आणि देशाच्या पातळीवरती काय सांगाल तुम्ही? मोदींना अजून एक संधी दिली पाहिजे का? तिथं दहा वर्ष झाली, आता तिथं बदल हवा पाहिजे, द्यायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
नाही नाही, द्यायला पाहिजे. हो, द्यायला पाहिजे.
का काय वाटतं? चांगलं काम करतायत का?
चांगलं, हो, ज्या जागतिक पातळीवर त्यांचं काम चांगलं आहे.
जागतिक पातळीवरती काम चांगलं आहे, त्यामुळे मोदींना संधी दिली पाहिजे. बरं, राहुल गांधींचं काय पटतंय का तुम्हाला? काँग्रेस पक्ष जे काय म्हणतोय ते, त्यांची धोरणं?
नाही, राहुल गांधीचं तसं असं म्हणजे अजून एवढं निश्चित सांगता येणार नाही, पण आता कसं मोदीचे दहा वर्षापासून आम्ही बघतोय ना, तर त्यांच्या कामाबद्दल आम्हाला आम्ही खुश आहोत.
बरं, ओके आहे.
हो हो.
आणि आता इथं दोन्ही उमेदवार शिवसेनेचे आहेत, बरोबर ना? म्हणजे जे वाघेरे आहेत ते उद्धव ठाकरे गटाचे आहेत आणि जे बारणे आहेत ते शिंदे गटाचे आहेत. फूट पडली, बरोबर ना, उद्धव ठाकरेची, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? उद्धव ठाकरेबद्दल सहानुभूती वगैरे आहे का नाही?
सहानुभूती दोघांच्याबद्दल आहे, पण कसं आहे आता हे जे बारणे आहेत त्यांचं काम आम्ही जवळून बघितलेलं आहे.
हां हां, जवळून बघितलेलं आहे, बरं, ओके, त्यामुळे तुम्हाला असं वाटतं.
हां, त्याच्यामुळं हा हा हो.
ठीक आहे. तुम्ही काय सांगाल? दोन्ही उमेदवार आपल्याच परिसरामधले आहेत, बारणे आणि वाघेरे दोन्ही शिवसेनेचेच आहेत. तुम्हाला काय वाटतंय, कोणाला
बारणे बारणेंची हॅ हॅट्रिक होणार आहे निश्चित.
हॅट्रिक होणार? कशा कामाच्या आधारावरती, कशाच्या आधारावरती?
हां, डेव्हलपमेंट, विकास पिंपरी
डेव्हलपमेंट, विकास. काय काय सांगता येईल, काय काय केला विकास, काय काय डेव्हलपमेंट केली?
हे आपले ते मध्यंतरी रेल्वेचे ट्रॅक वाढवले, हां, मेट्रो केली.
हां, रेल्वे ट्रॅक वाढवले,
आता मेट्रोचे एक्सटेन्शन करणार आहे निगडीपर्यंत.
बरोबर, मेट्रो केली, हो
ते आत्तापर्यंत आपल्या पिंपरीला झालं होतं, ते एक्सटेन्शन मंजूर करून घेतलं.
बरोबर.
डी हा D P R D P R तयार आहे सध्या.
म्हणजे हा हा महत्त्वाचा विकास केलेला आहे रेल्वेचा ह्याचा, बरोबर आहे. बरं,
आणि केंद्राकडून निधी आणणं हे खासदाराचंच काम आहे.
खासदाराचं काम बरोबर आहे, अगदी केंद्राचं निधी निश्चित बरोबर आहे.
आणि राज्यातली सत्ता आणि केंद्रातली सत्ता जर एक असेल तर तुम्हाला
ओके, डबल इंजिन, तुम्हाला डबल इंजिन महत्त्वाचा मुद्दा वाटतो
तुम्हाला निश्चितच ते अनुदान मिळतं ना, है ना, ग्रँट मिळतं
आहे, बरोबर. म्हणजे केंद्रात ज्याची सत्ता आहे, राज्यात जर ती सत्ता असेल तर विकास होत असतो तुम्हाला म्हणायचं आहे, बरं.
निश्चितच.
आणि देशाच्या पातळीवरती काय वाटतंय मोदींबद्दल, राहुल गांधींबद्दल किंवा?
नॅशनल लेवल पाहिलं तुम्ही आतापर्यंत आपली भारताची प्रगती, इतर ओपिनियन, इंटरेस्ट,
हां हां, बरोबर. म्हणजे भारताचं नाव उंचावलंय मोदींनी, तर तुम्हाला असं तिथं पण मोदींना संधी द्यायला पाहिजे.
आर्थिक स्थिती आपली है ना, जे
आर्थिक स्थिती चांगली आहे तुम्हाला असं वाटतंय? अर्थव्यवस्था, बेरोजगारी वगैरे हे जे म्हणतात की महागाई महागाई आहे, बेरोजगारी आहे,
तो भाग थोडा गौण आहेच आहे ना, निश्चितच आहे ना. तो प्रत्येक रा प्रत्येक देशामध्ये येते, फक्त भारतातच नाही आहे, आहे का नाही.
बरोबर
तुम्ही जर सगळा ऑल ओव्हर वर्ल्डचा विचार केला तर भारतामध्येच नाही ती समस्या आहे ना.
नाही, सगळीकडे आहे ते, बरोबर आहे.
पण विकासाला पण तुम्हाला महत्त्व द्यावंच लागेल ना थोडंफार काहीतरी.
विकास तुमचं असं नाही की तो मुद्दा जरी असला महागाई तर विकास पण महत्त्वाचा मुद्दा आहे. बरं, आणि बाकीचं काय तुम्हाला तीनशे सत्तर राम मंदिर वगैरे ह्याबद्दल काय वाटतं, या मुद्द्यांबद्दल?
निश्चितच आहे ते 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 प्लस पॉईंट आहेच ना.
ते प्लस पॉईंट आहेत, पण त्याच्यावरनं राजकारण तुम्हाला वाटतं का व्हावं किंवा त्याच्यावर
निश्चितच. कारण काय शेवटी राजकारण हे राजकारणाशी असतं, पण श शेवटी मतदार काय पाहणार, डेव्हलपमेंटच्या दृष्टीनेच विचार करणार ना.
म्हणजे मतदार शेवटी विकासाला प्राधान्य देणार. तुमचं म्हणणं हे बाकीचे मुद्दे जरी असले तरी ते गौण आहेत, बरोबर ना? हां, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की राम मंदिर वगैरे होतं ते ठीक आहे, पण विकास व्हायला पाहिजे.
डेव्हलपमेंट महत्त्वाची आहे
आणि तुमच्या दृष्टीने म्हणणं आहे की विकास होतोय, म्हणजे बारणे असतील किंवा मोदी असतील होतोय. पण या फुटीबद्दल तुम्हाला काय वाटतं?
निश्चितच.
जे दोन गट निर्माण झाले हे सगळे एकत्रच होते आता आधी, आता हे दोन पक्ष निर्माण झाले.
ते पण काय माहिती आहे का, आपण काय करायचा विचार आता बेसिक लेवलला, आता लोकल लोकल लेवलला आपल्याला काय मिळतं आहे, काय अपेक्षित आहे, डेव्हलपमेंट काय पाहिजे, डेव्हलपमेंट कोण करतं, अनुदान कुठून मिळतं, हे सगळं
तुमचं म्हणणं आहे की ते राजकारण आहे त्याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे, कोण कुठं फोडाफोडी करतंय त्याला काय महत्त्व दिलं नाही पाहिजे. फार महत्त्वाचे मुद्दे आहेत बघा. यांचं असं म्हणणं आहे की विकास हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे आणि बारणे यांनी काम केलेलं आहे, रेल्वेचं ट्रॅकचं असेल, मेट्रोचं असेल, आणि डबल इंजिन त्यांचं असं म्हणणं महत्त्वाचा मुद्दा आहे. केंद्रातून त्यांनी निधी आणलेला आहे. काय वाटतंय तुम्हाला मावळ मतदारसंघामध्ये बारणे आहेत, वाघेरे आहेत, कुणाची हवा आहे? हिंदी हिंदी यहाँ पे किसकी हवा है जो अभी चुना?
भाजपा की आवाज़ सर, भाजपा
भाजपा के
भाजपा की। क्यों ऐसा लग रहा है आपको भाजपा की?
है, सबको लग रहा है, हमें क्या लग रहा है?
ओके, मतलब
विकास के मॉडल मॉडल पे चल रहा है, ऐसा अच्छी बात है।
हाँ, विकास, क्या क्या विकास आपको लग रहा है, क्या क्या क्या?
विकास के मॉडल पे चल रहा है। हाँ, सब कुछ विकास हुआ, रोड डला, पानी है, सब कुछ है। हाँ हाँ सब।
ओके, रोड पानी वगैरह सब मिल रहा है आपको, और वो भाजपा ही कर रहा है, बीजेपी कर रहा है?
हम हाँ नहीं, बीजेपी करा है वो।
तो भाजपा ही सर, पिंपरी चिंचवड भाजपा ही भाजपा ही।
नहीं, लेकिन अभी तो यहाँ पे शिवसेना के खड़े हैं दो.
हाँ, शिवसेना वो भाजपा से ही तो है ना।
ओके, मतलब जो बारणे है वो एनडीए में है, तो आपको लग रहा है उन्होंने अच्छा काम किया है, तीसरी बार भी उनको मौका देना चाहिए?
हाँ हाँ, बारह बारह बारह, हाँ बराबर है, नहीं अच्छा काम। अरे मौका ही है ना मतलब।
मौका ही मौका है उनको, मौका है, मौका है, हम्म हम्म, देना चाहिए।
हाँ, मौका देना चाहिए उन्होंने। आप खुश है उनके ऊपर? और मोदी के मोदी पे भरोसा आपको क्या है?
एकदम भरोसा है मोदी पे।
हाँ, क्यों, क्या क्या लगता है आपको, क्या क्या किया दस साल में?
हम्म। अरे अपना वही मंदिर बनाया, वही बहुत हो गया।
ओके, मंदिर बनाया बहुत हो गया. अच्छा, लेकिन कुछ लोग बोलते हैं मंदिर से पेट नहीं भरता.
नहीं, हमारा तो भर रहा है आराम से.
तुम्हारा भर रहा है तो आप हंस रहे नहीं, आप आप बताइए,
हम्म।
नहीं, सही कह रहा है वो, सही कह रहा है।
सही कह रहा है क्या आपको भी लगता है? हाँ, कैसे सही, मंदिर से कैसे पेट भरता है?
क्यों नहीं भरे सर? वहाँ पे काम मिल रहा है सबको, ऐसा नहीं जो काफ़ी होटल वगैरह बने, सबको काम मिल रहा है वहाँ पे भी।
ओके ओके, मतलब मंदिर वहां पे हुआ तो सब बढ़ जाएगा, व्यापार वगैरह, टूरिस्ट बढ़ रहा है, तो ये मतलब रोजगार है.
हाँ, क्यों नहीं, टूरिस्ट टूरिस्ट बढ़ रहा है, सब बढ़ ही रहा है ना. हाँ, बढ़ रहा है सर. अभी महाराष्ट्र से लोग जाते हैं, रेलवे को बहुत अच्छा खासा पैसा मिल रहा है जाने को, ट्रेवल.
करेक्ट करेक्ट, ओके, मतलब वो जो मंदिर हो गया तो सबको रोजगार मिल गया.
हाँ, मंदिर बना तो ऑल इंडिया में बन रहे हैं, सब जगह मंदिरों का निर्माण हो रहा है, सब जगह ही हो रहा है. हिंदुत्व के लिए अच्छा ही है ना.
आपण बघितलं म्हणजे इथं असं दिसतंय की हा ही निवडणूक जरी स्थानिक असली, म्हणजे बारणे आणि वाघेरे तरी पण लोकांना असं वाटतंय की शेवटी केंद्र सरकारचा रोल फार महत्त्वाचा आहे. केंद्रामध्ये आणि राज्याचं सरकार जर एकच असेल तर डबल इंजिन फार महत्त्वाचं आहे. जर त्याच विचाराचा खासदार असेल तर तो निधी आणू शकतो. आणि म्हणून यांना असं वाटतं या भागातल्या नागरिकांना, विशेषतः रहाटणी किंवा या भागातल्या, की बारणे जे आहेत ते निधी आणू शकतात आणि त्यासाठी मोदी सरकार जे आहे ते आवश्यक आहे. आणि लोकांना विकास हा महत्त्वाचा वाटतोय. मंदिरातून सुद्धा विकास होतोय हे सुद्धा लोकांचं म्हणणं आहे, हे पण फार लक्षणीय आहे. त्यामुळं हवा कुणाची या सगळ्या भागामध्ये आपण मावळ मतदारसंघामधल्या जनतेच्या ज्या भावना आहेत त्या जाणून घेतल्या. तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटला, या लोकांच्या प्रतिक्रिया तुम्हाला पटतायत का ते जरूर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. आम्ही तुम्हाला आता आणखीन वेगळ्या मतदारसंघामध्ये नेऊ आणि तिथं हवा कुणाची आहे, तिथल्या लोकांना काय वाटतंय त्या खासदाराबद्दल किंवा त्या उमेदवारांबद्दल ते पण तुम्ही बघा. बघत राहा bolbhidu.